आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत येथील प्रगतशील शेतकरी माननीय शशिकांत काळगी यांचा वाढदिवस डिजिटल मीडिया पत्रकार संघ व the friend सर्कलच्या वतीने केला सत्कार. जत येथे प्रगतशील बागायतदार व ज्येष्ठ व्यापारी माननीय शशिकांत काळगी यांचा वाढदिवस कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने भव्य दिव्य असा साजरा करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा डिजिटल व जत तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटना व जत येथील फ्रेंड सर्कलच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष मनोहर पवार, जत फ्रेंड सर्कलचे युवा नेते माननीय मोहनराव माने पाटील, तसेच या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले जत शहरातील नेते माननीय पापा शिंदे यांच्यासह डॉक्टर रवींद्र आरळी, डॉक्टर शालिवान पट्टणशेट्टी, डॉक्टर मल्लिकार्जुन काळगी, माजी सभापती सौ मीनाक्षीताई अक्की यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस संपन्न झाला. यावेळी जत तालुक्याचे माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे बाजी केंगार यांनीही माननीय शशिकांत काळगी यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.